निलकृष्ण गोट फार्म लाटवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कृष्णात जंगम यांचा हा फार्म आहे आणि यांच्याकडं एक बिटल मेल विक्रीसाठी आहे. अ, एक चांगल्या वंशावळीतला जावर लाईनचा हा मेल आहे आणि साधारण सहा महिन्याच्या आसपास वय आहे, आदंत आहे अजून आणि तीस ते पस्तीस किलो याचं वजन आहे सध्या. आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय मेल. मेल हाईटला वगैरे चांगला आहे. मेल कानाला कानाची लांबी वगैरे सुद्धा चांगली आहे, पंचला सुद्धा छान आहे मेल. आणि सर्वात मुख्य म्हणजे शिंग जी बिटलमध्ये अगदी जाड शिंगांचं क्वचित आढळणारे मेल आहेत त्याच्यामध्ये आहे हा. आ, तर आपल्याला जर हा मेल हवा असेल तर आपण जंगम साहेबांना कॉल करू शकता आणि त्यांच्याशी व्यवहाराचं बोलू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी, शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.